लोकसंख्या वाढ ही देशाच्या विकासाला आळा घालणारी मोठी अडचण ठरली आहे. या विस्फोटावर नियंत्रण मिळवायचं असेल तर केवळ सरकारच्या योजना नव्हे तर स्त्री सक्षमीकरणाला स्थान द्यावं लागेल. तसंच महिलांना आपल्या कुटुंबाच्या संख्येबाबत निर्णय घेण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, असं मत प्राध्यापक राहुल वारके यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लजच्या कित्तूरकर कॉलेजमध्ये लोकसंख्या दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील कित्तूरकर कॉलेजमध्ये अर्थशास्त्र विभाग आणि समाजशास्त्र विभागाच्या वतीनं लोकसंख्या दिनाचा कार्यक्रम पार पडला. प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू सांगितला. यावेळी बोलताना प्राध्यापक राहुल वारके यांनी लोकसंख्या वाढीबाबत अभ्यासपूर्ण विवेचन केलं. जिथं स्त्री शिकली, सावरली तिथं कुटुंब नीट सजली अशी अनेक उदाहरणं शहरी आणि ग्रामीण भागात दिसून येतात. सरकारच्या बेटी बचाव बेटी पढाओ आणि मिशन शक्तीसारख्या योजना प्रभावीपणे महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. स्त्री जेव्हा आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होते तेव्हा ती योग्य निर्णय घेऊ शकते. लोकसंख्या नियंत्रणाच्या लढाईत स्त्री ही केवळ लक्ष्य नसून ती मार्गदर्शक शक्ती असायला हवी, असं मत प्राध्यापक राहुल वारके यांनी व्यक्त केलं. यावेळी प्राचार्य श्रीरंग तांबे, विभाग प्रमुख स्वाती क्षीरसागर, प्राध्यापक अशफाक मकानदार, SN Samangadkar, Tejaswini Gargote यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक प्रवीण माळी, मराठी विभाग प्रमुख पुंडलिक रक्ताडे, प्राध्यापिका अनिता कांबळे, संतोष देसाई, मंगल पाटील, योगेश पाटील, सुभाष तिप्पे, सुधीर कांबळे, सुरेश गस्ती यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.